सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज माझी जी आपण गुरुपुष्य अमृत योगावर सेवा चालू केली होती 24 वातीची, म्हणजे 24 दिवसाची. आणि बघा 12 वाती असतात, तर चढत्या 12 वाती लावायच्या आणि उतरत्या 12 वाती लावायच्या. तर आज शेवटची एक वात राहिली आहे. तर आज माझी शेवटची म्हणजे आज शेवटचा दिवस आहे जी सेवा करायची आहे. गुरुपुष्यामृत योगावर सेवा चालू केली होती. याच्यानंतर जेव्हा पण गुरुपुष्यामृत येईन तेव्हा मी तुम्हा सर्व ताईंना सांगन की सेवा कशी करायची असते. कारण ही सेवा असते ती आपल्या घरातली लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपण जे काही प्रामाणिकपणानं कष्ट करतो, म्हणजे आपण जे कष्ट करतो ते कष्ट केलेला जो पैसा आहे, जी लक्ष्मी आहे ती आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, आपल्या घरामध्ये राहावी, वायपट खर्च होऊ नये म्हणून जी कष्ट केलेली लक्ष्मी असते ती आपल्या घरात स्थिर राहण्यासाठी ही सेवा आहे. तर आज माझी पूर्ण झाली. स्वामी महाराजांनी माझी सेवा माझ्याकडून सेवा पूर्ण करून घेतली. स्वामी महाराजांना खूप खूप धन्यवाद आणि आई भगवती म्हणजे माता लक्ष्मीला पण खूप खूप धन्यवाद की माझ्याकडून ही सेवा करून घेतली. कारण बघा, जन्मात येऊन काय करायचं असतं तर देव सेवाच आपल्यासोबत येत असते. सेवेचीच शिदोरी आपल्याला आपल्या अडचणीच्या टायमिंगला कामाला येत असते. तर बघा, पैसा वगैरे सगळं काही काही कामाला येत नसतं आपल्याला. अडचणीच्या वेळेस फक्त आपल्याला आपली जी काही आपण केलेली सेवा असते तीच येत असते. तर आपण ही सेवा करत असतो, कोणतीही सेवा करू, स्वामी महाराजांची करा, आई भगवतीची करा, माता लक्ष्मीची करा, कोणतीही सेवा करा, परंतु ती करतो कोणासाठी आपण? आपल्या घरासाठी, आपल्या सुखासाठी, आपल्या घरातल्या सदस्यांसाठी, आपल्या घरामध्ये सुख शांती राहण्यासाठी करत असतो. तर बघा, आज माझी ही सेवा पूर्ण झाली. तर जेव्हा कधी गुरुपुष्यामृत येईन तेव्हा मी सांगन की कशी सेवा करायची, कारण ह्या सेवेचे खूप अनुभव आहेत. कारण ही सेवा केल्यानंतर का आपल्या घरामधली जी लक्ष्मी आहे ती स्थिर राहते बघा. आणि अडलेली कामं असतात तुमचे, कधी असं काही काही कामं असतात बघा होतच नाहीत. आणि आपण महिन्याला 1 लाख पगार असतो, परंतु तो पगार महिनाभर पुरतच नाही. जेव्हा आपली पगार व्हायची तेव्हा का नाही आपल्या खिशात रुपये राहत नाही. तर असं कुणाला होत असतं ना, त्या ताईंनी ही सेवा आवर्जून करावी. सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. आज माझी सेवा पूर्ण झाली. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये दुसऱ्या नवीन अशाच. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो, सर्वांना दीर्घ आयुष्य भेटो, स्वामी महाराज सर्व तुमचे दुःख दूर करो, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.